shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आणि दरवर्षी ashadhgurupornima तिथीला गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक लोक स्नानासोबतच आणि दानासोबतच भक्तिभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करतात. सोबतच बृहस्पती देवांची सुद्धा या दिवशी पूजा केली जाते. असं म्हणतात की गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा केली तर आपल्याला पुण्याची प्राप्ती होते आणि आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपली आर्थिक स्थिती ही सुधारते. पैशांच्या सर्व अडचणी ह्या दूर होतात, सर्व कामे मार्गी लागतात आणि जीवनातील कष्ट, संकट, दुःख, अडचणी ह्या दूर होऊन घरात सौभाग्याचा वास निर्माण व्हावा यासाठी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. कारण ही तिथी साक्षात धनाची लक्ष्मी म्हणजेच माता लक्ष्मीला समर्पित आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत रूपात येत असते आणि तिची सेवा उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. म्हणून या दिवशी अनेक जण माता लक्ष्मीची सेवा, उपासना, उपाय करत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. या दिवशी आपण हा उपाय केला तर माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला या उपायाचं निश्चितच फळ प्राप्त होईल. आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन करोडोंच्या कर्जातून मुक्ती होईल. कुटुंबाची प्रगती होईल. घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर आपल्याला हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. अगदी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता.
हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची असेल, मग ती इच्छा तुमची घर घेण्याबद्दल असेल, गाडी घेण्याबद्दल असेल, जमीन घेण्याबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल, पतीची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा स्वतःबद्दल एखादी इच्छा असेल किंवा घरात सुख शांती समृद्धी नांदावी याबद्दल तुमची इच्छा असेल तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्यावरती कर्जाचं ओझं झालेलं आहे, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं आहे, या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या घरातून गरिबी आणि दरिद्री ही निघून जात नसेल, सतत तुमच्या घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असेल तर तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की गुरुपौर्णिमेच्या दिवशी साक्षात माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरावर कधीही संकट विघ्न येत नाही. त्या घरावर येणारे संकट विघ्न हे माता तुळसी स्वतःवरती घेत असते आणि स्वतः जळून जात असते. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल, बऱ्याच वेळा आपण तुळशीची अगदी आपल्या मुलांप्रमाणे काळजी घेतो, तरीही तुळस ही सुकून जाते. अशा वेळी आपल्या घरावर येणारे संकट विघ्न जे आहे तर ते माता तुळसीने स्वतःवरती घेऊन जळून जात असते. इतकी महत्त्वाची ही तुळस मानली जाते. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरातला वास्तुदोष हा संपूर्णपणे नष्ट होतो. त्या घरातील आर्थिक समस्या ह्या दूर होतात. आणि ज्या घरामध्ये तुळस ही नेहमी बहरलेली असते त्या घरावर नेहमी माता लक्ष्मीची कृपा असते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहेत आणि तीनही उपाय तुम्हाला करायचे आहेत. पहिला उपाय मी तो तुम्हाला सांगत आहे तर तो इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. तुमच्या मनातील इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक धागा घ्यायचा आहे पिवळ्या रंगाचा. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचा धागा नसेल तर पांढऱ्या रंगाचा धागा घ्या आणि त्याला हळद लावून तुम्हाला पिवळा करायचा आहे. या पिवळ्या रंगाच्या धाग्याला तुम्हाला 108 गाठी बांधायच्या आहेत आणि यानंतर हा धागा तुम्हाला तुळशीला बांधायचा आहे. तुळशीला धागा बांधताना सर्वप्रथम माता तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन्ही हात जोडून मनोभावे माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. धागा हा तुम्हाला हातात घेऊन तुमची मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे आणि हा धागा तुम्हाला तुळशीला बांधायचा आहे. हा धागा बांधत असताना सुद्धा तुमची मनोमन तुम्हाला इच्छा व्यक्त करायची आहे आणि यानंतर या तुळशीला तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. जर तुमच्या तुळशीभोवती तुम्हाला जर प्रदक्षिणा करायला जागा नसेल तर स्वतःभोवतीच एक प्रदक्षिणा तुम्हाला करायची आहे आणि मनोभावे माता तुळशीचं दर्शन करून तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. तर हा एक प्रभावी उपाय तुम्हाला इच्छित मनोकामना, कठीणातील कठीण इच्छा तुम्हाला पूर्ण करण्यासाठी करायचा आहे.
त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्यावरती कर्ज झालेलं आहे, कर्जातून तुम्हाला मुक्त व्हायचं आहे, तुमच्याकडे पैसा येत नाही, पैसा टिकत नाही, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असेल, तुमच्या विवाहिक जीवनात सुख शांती नसेल, नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक चमच्याभर कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं गाईचं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध तुम्हाला घ्यायचं आहे, फक्त एक चमच्याभर. त्या दुधामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे दूध तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. हे दूध अर्पण करताना सर्वप्रथम तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा. यानंतर तुम्हाला तिथे शुद्ध गाई तुपाचा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हे दूध जे आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. दूध अर्पण करताना तुमची इच्छा तुम्हाला नक्की व्यक्त करायची आहे. हे दूध अर्पण करून झाल्यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तुम्हाला माता तुलसीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर असा हा उपाय तुम्हाला कर्जमुक्तीसाठी करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये नवरा बायकोंचं पटत नसेल, सतत भांडणं होत असेल, संतान प्राप्तीबद्दल तुम्हाला काही अडचणी येत असेल तर तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांना तुम्हाला हळद आणि केसर अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला गुळाचं दान करायचं आहे. जर तुम्ही या तीन गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला संतान प्राप्तीबद्दल ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होतील. तुमच्या विवाहिक जीवनामध्ये सुख शांती समृद्धी येईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.